मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ विठ्ठल शिंदे यांचे आमरण उपोषण. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षण सगळे सोयरे कायदा पारित करून मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी मागील अनेक वर्षांपासून संघर्ष करीत आहेत. याच अनुषंगाने दिनांक आठ जून दोन हजार चोवीस पासून मनोज जरांगे पाटील हे आंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणाला बसले आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाच्या समर्थनार्थ विठ्ठल शिंदे हे दिनांक आठ जून दोन हजार चोवीस पासून वरखेड गायरान सायाळ वाघी रस्ता वरखेड तालुका जिल्हा नांदेड येथे आमरण उपोषणाला बसले आहेत. मराठा समाजाचा मी एक घटक म्हणून तसेच संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंतरवाली सराटी येथील उपोषणास समर्थन तसेच पाठिंबा म्हणून मी स्वतः आमरण उपोषणाला बसलो असल्याचे उपोषणकर्ते विठ्ठल शिंदे, राहणार पोखर्णी, तालुका जिल्हा नांदेड यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
माझे धर्मगुरू जरांगे पाटील आमचे धर्मगुरू, त्यांनी जे पंचवीस वर्षाचा संघर्ष ठेवलेला आहे चालू, त्याची खूप बेजारी झाली, त्याची तब्येत वगैरे ठीक नाही. वेळोवेळी आश्वासन देऊन सरकारनं त्याला उपोषण, मोर्चे, आंदोलन करायची वेळ आणलेली. आता आमचं एकच म्हणणं आहे की सरकारनं आमच्या जे रास्त मागणी आहेत, ओबीसी मधून आरक्षण आमचं गपचूप यायनं देऊन टाका, कारण का आमच्या कुणबी नोंदी सापडल्या सदुसष्ट लाख आणि यानं आश्वासन देऊन कुणबी नोंदी स- समिती त्याच्यावर कमिटी नेमून सगळं काय काढून दिलं आणि वाटप केलं नाही. हे वाटप करावं आणि आमच्या मराठवाड्यामध्ये अ, अगोदर आम्हाला अ, आधीच आमच्या कुणबी नोंदी कमी सापडलेल्या आहेत. आमचं जे कागदपत्र निजामशाही काळामधली हैदराबादला आहे आमचं काय दप्तर आहे ते ते दप्तर आमचं ताबडतोब यायनं इथं महाराष्ट्रात आणावं आणि आम्हाला ते कुणबी प्रमाणपत्र सरसगट मराठवाड्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं. महाराष्ट्रात काय भेटलेत राहिलेल्याला अजून भेटावं. आणि आमच्या जरांगे भाऊची तब्येत जर हलवली, त्याचं काय बरं वाईट झालं तर आम्ही कदापित या सरकारला कधीच माफ करणार नाही. आमचा हे भयानक रोष आहे. आमचा यानं उग्र अवतार बघला नाही. आम्ही यायला विनंती करून सांगालो, प्रेमानं सांगालो, आमची मागणी हक्कानं मागालो. आमची हक्काची मागणी कायदा आमचा ओबीसी मध्ये आरक्षण असून यानं वाटप केलेले मागल्या काळामध्ये, आता आमचं आम्हाला वापस द्या, काय हरकत आहे. त्याचे पुरावे आहेत, शास्त्रा पुराणात इतिहासात नोंद आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी सुद्धा घटनेमध्ये तरतूद केलेली आहे. काही काळाच्या अंतरामध्ये काय आमच्याच माणसानं आम्हाला दिलं नसेल हे आम्ही मान्य करतो. मात्र या सरकारची जबाबदारी, कारण का शेतकऱ्याचे आज पावसानं आणि निसर्गाची साथ भेटत नाही. कधी ऊन पडते, कधी वाऱ्यानं जाते, कधी वाटोळीनं जाते, कधी इजेनं जाते.
आमचे बेहालत कुणबी मराठीचे. आणि कारण का तर आम्हाला मजुरी आणि शेतातले बियाणे खताचे भाव वाढलेले आहेत. आमचे बांधिलकीचे भाव सरकार आम्हाला देत नाही. आमच्या मालाचं कवडी मोल, आमचं पूर्ण माल सुद्धा आमचा दलाल विकतात. दलालाच्या मार्फत आम्हाला प- आमची किंमत मोजली जाते. आम्हाला काही भेटत नाही. सरकार आमचं नाही, आमच्या पाठीशी नाही. आम्हाला सरकारनं आता गपचूप बऱ्या बोलानं आता आरक्षण देण्यात हे योग्य आहे, याने याचा विचार करा. नसता लोकसभेला आम्ही जसा धडा शिकवला तसा विधानसभेमध्ये धडा शिकवा आम्ही सज्ज हो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.